नमस्कार. रागिणी आणि पौर्णिमा बोलत असतात. त्यावेळेला रागिणी पौर्णिमाला म्हणत असते, पौर्णिमा, एकदा जर का हा आकाश संपला ना तर आपलं सगळंच आयुष्य व्यवस्थित होईल. खरं सांगायचं तर हा आकाश लवकरात लवकर संपला पाहिजे. जोपर्यंत आकाश संपत नाही ना तोपर्यंत मी काहीच शांतपणे बसू शकत नाही. त्यावेळेला लगेच रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि लवकरात लवकर आता मला काहीतरी केलंच पाहिजे. त्याच वेळेला तिथे आजी मोठमोठ्यानी रागिणीच्या नावाने ओरडत येत असते. ती म्हणत असते, रागिणी रागिणी. त्यावेळेला लगेच रागिणी पौर्णिमाला बोलते, या थेरडीला काय झालंय, ही एवढ्या मोठमोठ्यानी माझ्या नावाने का ओरडते? त्यावेळेला लगेच पौर्णिमा काही बोलणार तेवढ्यात आजीची तिच्या बेडरूममध्ये एंट्री होते. तेव्हा लगेच रागिणीची नाटकं सुरू होतात. रागिणी लगेच मोठ्याने बोलते, आई आई अगं काय झालं? आई तू एवढ्या मोठमोठ्याने का ओरडत आलीस? आपला आकाश बरा आहे ना? त्यावेळेला आजी लगेच रागिणीच्या सटासट कानाखाली मारते आणि आजी रागिणीला बोलते, रागिणी तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस. रागिणी मुळात तुझं हे वागणं मला अजिबात आवडलेलं नाही. असं कसं काय वागू शकतेस तू रागिणी? तेव्हा लगेच रागिणी बोलते, पुरे, आता तर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र रागिणीला खूपच राग आलेला असतो. आजी लगेच रागिणीचा हात धरते आणि सर्वांसमोर तिला फरफटत खाली घेऊन येते आणि आजी रागिणीला बोलते, भूमी, आजपर्यंत या बाईच्या पाठीशी ठामपणे मी उभी राहिले, पण आता नाही. हिने परत एकदा माझ्या नातवाला संपवण्याचा प्रयत्न केला. ही जे काही वागली आहे ना त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. भूमी, तुम्हाला कदाचित वाटत असेल की प्रत्येक वेळेला आजी या रागिणीची बाजू घेते, तर नाही या भूमी, ही आजी प्रत्येक वेळेला रागिणीची बाजू घेणार नाही. तेवढ्या तिथे गायकवाड सर आलेले असतात आणि गायकवाड सरांच्या हातात आजी रागिणीला सोपवते आणि रागिणीला म्हणते, रागिणी आता कायमची गजाआड जा आणि परत कधीच तुझं तोंड दाखवू नकोस. त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, आई आई अगं काय करतेस तू? आई तू असं कसं काय वागू शकतेस? अगं मी काहीच केलं नाही. आई उगाचच ही भूमी तुझे कान भरणार आणि तू मात्र माझ्याशी असं वागणार. आई प्लीज प्लीज जरा तरी विचार कर. त्यावेळेला लगेच मोठ्यानी आजी बोलते, बस कर तुझी नाटकं, तुझ्या या नाटकांना मी नाही भुलणार. अगं माझा आकाश धडधाकट उभा आहे, बघायचं आहे तुला? तेवढ्यात मात्र आकाश रागिणीच्या समोर येतो आणि रागिणीच्या सटासट कानाखाली मारतो. रागिणीला काही समजायच्या आत रागिणीचं थोबाड फोडलेलं असतं.
रागिणी जेव्हा आकाशला बघते तेव्हा मात्र ती मोठ्याने बोलते, आकाश, आकाश, अरे बाळा तू जिवंत आहेस. आकाश मला अरे खरंच खूप आनंद झाला. आकाश बाळा तुला जिवंत बघून एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. तेव्हा लगेच आकाश बोलतो, पुरे कर तुझी नाटकं, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. रागिणी पटवर्धन तू काय लायकीची आहेस ना मला चांगलंच कळून चुकलंय. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडचिड करत असते आणि त्याच वेळेला रागिणी मोठ्याने बोलते, पुरे, तुम्ही सगळेजण मिळून मला खोटं ठरवताय, मी काही केलेलं नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी आजी बोलते, गायकवाड सर या बाईच्या हातात बेड्या ठोका आणि हिला फरफटत घेऊन जा, हिची चांगलीच्या चांगली धिंड काढा, ही बाई म्हणजे आमच्या घराला लागलेली कीड आहे. त्यावेळेला रागिणी अथर्वजवळ जाते आणि अथर्वला म्हणते, अथर्व आज मला खरंच पश्चाताप होतोय माझा अभि नसल्याचा, कारण या सगळ्यांनी जरी माझ्यावरती आरोप केले असते तरी माझा अभि माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहिला असता. अथर्व अरे तू माझा मुलगा आहेस ना, तरी सुद्धा तू असं कसं काय वागू शकतो, स्वतःच्या आईच्या पाठीशी उभं राहावंसं वाटत नाही. तेव्हा लगेच अथर्व बोलतो, नक्कीच राहिलो असतो, जर का माझी आई त्या लायकीची असती तर मी तिच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलो असतो, पण माझी आई मात्र त्या लायकीचीच नाही. माझ्या आईच्या मध्ये जे गुण आहेत ना ते कोणामध्ये नसावे. अगं स्वतःच्या सख्या वहिनीला आणि सख्या भावाला तू मारण्याचा प्रयत्न केलास, त्यांना संपवलंस, पण त्याच्या मुलाला सुद्धा मारण्याचा प्रयत्न करतेस. आता तर मी तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, पण तरीसुद्धा तू एक नंबरची निर्लज्जच निघालीस. मला असं वाटलं होतं की भूमिताई यावेळेला खोटं बोलते आणि तू खरं बोलतेस, पण नाही, शेवटी तू माझा चांगलाच पचका केलास आणि शेवटी जे खरं आहे तेच समोर आलं. रागिणी पटवर्धन तू कधीच सुधारू शकत नाहीस, कारण मुळात तुझी सुधारण्याची लायकीच नाही आहे. रागिणी पटवर्धन एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी अभिदादासारखी चुकीची साथ मी तुझी कधीच देणार नाही, कारण माझ्यावरती नशीब तुझे संस्कार नाहीत. तेव्हा लगेच रागिणी बोलते, पुरे झालं अथर्व, पुरे झालं. स्वतःच्या मुलाच्या तोंडून एवढा होणारा अपमान, आपल्याबद्दल स्वतःच्या मुलाच्या मनात एवढी असणारी चीड, हे बघूनच मला आज असं वाटायला लागलंय, का देवा मी आज जिवंत आहे, का मला उचललं नाहीस देवा. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, गप्प बसा, अहो तुम्हाला जर का देवानी उचललं तर तुम्ही कसे दुसऱ्यांना संपवणार, जरा तरी विचार करा रागिणी पटवर्धन. अहो तुम्हाला आकाशने एक संधी दिली होती, पण तुम्हाला त्या संधीचं सोनं करता आलं नाही. तुम्ही अथर्वला सांगताय ना तुमच्यावरती विश्वास ठेवायला, खरं सांगायचं तर त्या पोराला आज लाज वाटते. का असं वागताय? एक आई म्हणून घ्यायच्या लायकीच्या नाही आहात तुम्ही. तेव्हा मात्र रागिणी हादरते. रागिणीला काय करावं ते सुचत नसतं. रागिणी खूपच बावचळलेली असते. त्यावेळेला रागिणी मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषय वाढवायचा नाही. आता हा जो काही विषय आहे तो तुमच्यासमोर आहे आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय म्हणजे होतोयच. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच रागिणी मोठ्याने बोलते, अथर्व, तू जर का आज माझ्यासोबत उभा राहिला असतास तर कदाचित आज या सर्व गोष्टी सॉल्व्ह झाल्या असत्या, पण नाही अथर्व, तुला मात्र माझ्यासोबत उभं राहावंसं वाटलं नाही. तेव्हा मात्र आकाश बोलतोय, बस कर तुझा ड्रामा, प्लीज गायकवाड सर, हिला लवकरात लवकर घेऊन जा, कारण हिचं तोंड मला पुन्हा कधीच बघायचं नाही. तेव्हा मात्र गायकवाड सर म्हणतात, पुरे झालं रागिणी पटवर्धन, चला आता कायमचं गजाआड चला, कारण आकाश महाजन यांना आता नक्की समजलंय की तुम्ही काय लायकीच्या बाई आहात ते. आता तुम्ही त्यांना कितीही इमोशनली ब्लॅकमेल करा तरीसुद्धा तुम्ही काहीच करू शकत नाही. तेव्हा मात्र भूमी बोलते, बघितलं रागिणी पटवर्धन, तू माझा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलास, माझं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलास, माझ्या मुलीला माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न केलास, पण शेवटी देवी आईने मात्र आमच्याच डोक्यावरती तिचा हात ठेवला, तिचे आशीर्वाद होते आमच्या पाठीशी, म्हणूनच कदाचित कितीही तू प्रयत्न केलेस तरीसुद्धा सगळे प्रयत्न तुझे हाणून पाडत आज शेवटी तुला गजाआड पाठवण्यात आम्ही यशस्वी झालो. हे ऐकून मात्र रागिणी चांगलीच आदरते आणि बोलते, भूमी तुला सोडणार नाही मी. तेव्हा लगेच अथर्व बोलतो, गप्प बस आई, आता निदान गजाआड गेलीस तर स्वतःमध्ये सुधारण्याची एक संधी दे, निदान स्वतःला सुधार आणि बघ स्वतःला सुधारता येतंय का. तेव्हा मात्र रागिणी अथर्वकडे बघतच बसते आणि जी कठोरातली कठोर शिक्षा असेल ना ती या बाईला होऊ द्या. तेव्हा मात्र पौर्णिमा रागिणीकडे बघत राहते. त्यावेळेला लगेच भूमी पौर्णिमाला बोलते, तुला सुद्धा देऊ का पोलिसांच्या ताब्यात, नाहीतरी तू माझ्या नवऱ्याला मारण्याचा प्रयत्न केलास. तेव्हा लगेच पौर्णिमा भूमीचे पाय धरत म्हणते, भूमी भूमी प्लीज मला माफ कर, भूमी प्लीज समजून घे. तेव्हा मात्र भूमी खूपच चिडलेली असते. भूमी मोठ्याने बोलते, पौर्णिमा मी तुला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणीसारखी कैदासीन कायमची गजाआड जाईल की पुन्हा एकदा महाजनांच्या घरात येऊन तमाशा करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.